ह्याला टायर मध्ये घ्या, ह्याला ठोकून काढा, हे असलं नाही चालणार.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा राईट हँड असलेला वाल्मिक कराड सापडल्यामुळे अशा परिस्थितीत बीडचं पालकमंत्रीपद मुंडे यांना न देता हे पद अजित पवार यांनी स्वतः स्वीकारलं. दरम्यान आज अजित पवार यांचा दुसरा बीड दौरा होता. निमित्त होतं युवक मेळाव्याचं. यावेळी बोलताना अजित पवार यांनी चांगलाच दम भरलाय. एक लक्षात ठेवा, हे असलं चालणार नाही. मी फार पोहोचलेलो आहे. अशा प्रकारची भाषा मनामध्ये आणू नका. दादागिरी करून जर वेडं वाईट कराल तर मी वाचवायला येणार नाही. उलट मी पोलिसांना सांगीन याला मकोका लावा, याला टायरमध्ये घालून ठोकून काढा. मला तुमचे हारही नको आणि टोपीही नको. जरा शिस्तीत वागा, नाहीतर तुम्हाला दाखवतो पक्षबिक्ष गेला चुलीत, कुणालाच सोडणार नाही. अशा रोखठोक पद्धतीनं अजित पवार यांनी सभेत दम भरला.
नका ना आणू, शाली आणू नका, टोप्या घालू नका मला, त्याच्यामध्ये हार घालू नका, येऊन नुसता नमस्कार करा, तो मला प्रेमाचा वाटेल. पण भला मोठा हार, जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते, यायला काहीतरी काहीतरी याने कुठं तरी मारली, काय मारली ती बघा तुम्ही. आणि त्याच्यामुळं ते हाराचा बोजा आहे आता आपल्या मानगुटावर. आई बापाच्या कृपेने, चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं. काही देऊ नका, फक्त प्रेम द्या, माझा नमस्कार घ्या, तुमचा नमस्कार करा, पायाही पडू नका. मी जाहीरपणे सांगतो, आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही. ज्याच्या पाया पडतात त्याची हिस्ट्री आठवा. अरे म्हणाल मी कुणाच्या पाया पडलो, कुणाच्या पाया पडलो. आई बापाच्या पाया पडा ना, गुरूंच्या पाया पडा. तुम्हाला जो गुरु म्हणून शिकवतो त्याच्या पाया पडा ना. पूर्वी यशवंतराव चव्हाण, वसंतदादा, वसंतराव नाईक मोठी माणसं होती, आबाळा एवढी मोठी माणसं होती, त्यांच्या पुढे नतमस्तक होऊ ना. कृपा करून मी फार पोचलेला आहे अशा प्रकारची भाषा मनामध्ये आणू नका. जर त्याच्यात तुम्ही अडकला तर अशांना सोडवायला मी पुढे येणार नाही. मी उलट पोलिसांना सांगेन, ह्याला टायर मध्ये घ्या, ह्याला ठोकून काढा, हे असलं नाही चालणार. मी काही काहींना तर मकोका लावायला सांगितलेलं आहे. मी दादागिरी अजिबात कुणाचीच खपवून घेणार नाही, सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांची पण खपवून घेणार नाही आणि विरोधी पक्षाची पण खपवून घेणार नाही. ज्यांचा राजकारणाची अर्थार्थी संबंध नाहीये अशांची पण खपवून घेणार नाही. ही बाब सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्या.
वेगवेगळी प्रकरणं बाहेर निघतायत, त्याची तपासली जातील, त्याच्यात तथ्य आहे का नाही हे पाहिलं जाईल. उगीचच काही कुणाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेला तर तोही खपवून घेतला जाणार नाही. परंतु कुणी जर चुकीचंच वागत असेल आणि ते धागेदोरे लांबपर्यंत पोहोचत असतील तर तिथं पण पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही.
Bureau report, Maharashtra news twenty four.